निवडणुकीचं मैदान हे एखाद्या रणांगणासारखं असतं, पण या रणांगणात एक आमदार म्हणतो, मी वीस हजार मतं बाहेरून आणली आणि त्याचा मला शंभर टक्के फायदा झाला. बस इतकंच ऐकून सगळे थक्क झाले. ज्यांच्या मुखातून शब्द पडायचे ते शिस्तीचे, तेच आज बाहेरून मत आणली असं जाहीर मंचावरून सांगतायत. आणि बाजूलाच बसलेले उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हे लक्षात येतं आणि तेवढ्यात ते म्हणतात, थांबा थांबा, कोणती मतं बाहेरून आणली? व्यासपीठावर सगळे नेते हसत होते, पण शिंदेंनी मध्येच टोकलं तेव्हा वातावरणच पूर्णपणे बदलून गेलं. ही फक्त चूक होती का, की न कळत उघड झालेलं काहीतरी मोठं होतं? कारण हा खुलासा एका आमदाराचा नव्हता, तर सत्ताधारी पक्षाच्या चेहऱ्यावर बसलेला प्रश्नच होता. मतं बाहेरून आणली म्हणजे नेमकं कोणती? आजचा विषय हाच की विलासबापू भुमरे यांचा तो खळबळजनक खुलासा, शिंदेंचं थेट व्यासपीठावरून टोकणं आणि सगळ्यात मोठा प्रश्न, या विधानामागं काही राजकीय सत्य दडलेलं आहे का? तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. संभाजीनगरमध्ये झालेला शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा म्हणजे नेत्यांचा आत्मविश्वास दाखवणारा कार्यक्रम होता. यावेळी व्यासपीठावर बसलेले होते उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मंत्री संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे आणि बोलण्यासाठी उभे राहिलेले पैठणचे आमदार विलासबापू भुमरे. सुरुवातीला सगळंच छान सुरू होतं, पक्षाचं कौतुक, विकासाच्या गोष्टी, पुढच्या निवडणुकीची तयारी. पण अचानक भाषणाच्या ओघात भुमरेंच्या तोंडून शब्द बाहेर पडले, मी वीस हजार मतदान बाहेरून आणलं आणि त्याचा शंभर टक्के मला फायदा झाला. क्षणात त्या ठिकाणचं वातावरण पूर्णपणे बदललं. जमलेले कार्यकर्ते गोंधळले, व्यासपीठावर हशा झाला, पण शिंदेंचं लक्ष लगेच त्याकडे गेलं. उपमुख्यमंत्री यांच्या लक्षात येताच त्यांनी मध्येच बोलायला सुरुवात केली आणि म्हणाले, भुमरे साहेब, कोणती मतं बाहेरून आणली तुम्ही? थोडं स्पष्ट बोला. सगळं सभागृह थबकलं, कारण बाहेरून मतं आणली हा शब्दच निवडणूक कायद्यानं धोकादायक आहे. तो उच्चारलात की विरोधक लगेच कारवाईची मागणी करतात. भुमरेंनी लगेच डॅमेज कंट्रोल केलं. म्हणाले, नाही नाही, माझ्या मतदारसंघातील अनेक मतदार हे मुंबई, पुणे, नाशिक किंवा इतर जिल्ह्यात गेले होते, ते बाहेर स्थलांतरित झालेले आहेत. मी त्यांना मतदानाच्या दिवशी परत आणलं. हे बाहेरून आणलेलं मत नाही, पण लोकांचं लक्ष आधीच त्या एका वाक्यावर ठेवलं गेलं होतं. सोशल मीडियावर क्लिप्स फिरू लागल्या, वीस हजार मतं बाहेरून आणली. लोक म्हणू लागले, ते म्हणजे काहीतरी गोलमाल आहे का? सत्ताधारी पक्षाला आधीच अनेक नेत्यांच्या विधानांनी अडचणीत टाकलं आहे. संजय शिरसाट आपल्या मुलाच्या प्रकरणामुळे चर्चेत आलेत, त्यांच्याच पैशाच्या बॅगेसह व्हिडिओ व्हायरल झाला. रामदास कदम डान्स बार प्रकरणात गोंधळले. गृहराज्यमंत्री योगेश कदम आपल्या आईच्या नावावरच्या बारमुळे अडचणीत आले आणि आता Vilas Bhumre या विधानांमुळे चर्चेत आले. लोक विचारू लागले की Shinde Sena की स्क्रिप्ट सेना?
कारण प्रत्येक काही दिवसांनी एखादं नवं विधान, नवं गोंधळ आणि विरोधकांना मिळतं ते नवं अस्त्र. भुमरेच्या विधानावर विरोधकांनीही जोरदार निशाणा साधला. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव गट सगळ्यांनी विचारलं, जर वीस हजार मतं बाहेरून आणली असतील तर ते कायदेशीर आहे का? बूथ मॅनेजमेंट आहे की मत व्यवस्थापन? भुमरेच्या विधानानं सत्ताधाऱ्यांची प्रतिमा पुन्हा प्रश्नचिन्हाखाली आलेली, कारण महाराष्ट्रात आधीच निवडणुकीवर पैशांचा, मतांचा व्यवहाराचा आरोप नेहमीच होत आला आहे. पण असं उघडपणे व्यासपीठावर सांगणं हा म्हणजे राजकीय आत्मघातच म्हणावा लागेल. शिंदे मात्र त्या क्षणी शांत राहिले नाहीत. त्यांनी लगेच टोकलं, कारण त्यांना माहीत होतं की अशा एका वाक्यानं विरोधकांचा हात मोठा होतो. त्यांचं टोकणं म्हणजे मी ऐकतोय पण थांबा, हा विषय धोकादायक आहे. ते राजकारणातलं डॅमेज कंट्रोल प्रत्यक्ष मंचावर केलं गेलं. याच कार्यक्रमानंतरच्या राजकीय गोटात चर्चेला उधाण आलं. भुमरेंनी खरंच तोंडून काही गुपित निघालं का, की हा केवळ बोलण्यातला गोंधळ होता? पण जसं असं म्हटलं जातं, राजकारणात शब्दाची किंमत ही सोन्याच्या भावात असते आणि चुकीचा शब्द कारकीर्द उद्ध्वस्त करतो. आमदार भुमरेंच्या तोंडून पडलेला तो वीस हजार मतदानाचा शब्द आता राज्यभर चर्चेत आहे. विलास भुमरेंचा हा खुलासा हा फक्त एका आमदाराचा मुद्दा नाही, तो आजच्या राजकारणाचा प्रतिबिंब आहे. जिथं मत म्हणजे फक्त आकडे राहिले नाहीत, भावना नाहीत, जिथं लोकशाही म्हणजे लोकांची सत्ता नव्हे तर संख्येची सत्ता बनली आहे. शिंदेंनी व्यासपीठावर टोकलं ते योग्यच, कारण निवडणुकीत बाहेरून मतं आणणं ही केवळ कायदेशीर धोक्याची गोष्ट नाही, ती लोकशाहीच्या आत्म्यावर ओरखडा आहे. आज प्रश्न असा नाही की भुमरेंनी कोणती मतं आणली, प्रश्न असा आहे की नेते भाषण करताना इतके बेफिकीर का झालेत? जणू सत्य लपवण्याची सवयच झाली. आणि जेव्हा सत्य तोंडून निसटतं तेव्हा त्याचा स्फोट राजकीय नकाशाचं रूप बदलतो. लोकांच्या नजरा आज एका वाक्यावर खेळल्या आहेत, ते म्हणजे वीस हजार मतं बाहेरून आणली. पण या वाक्यामागं लपलेली वस्तुस्थिती काय आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्कीच, जनतेला आता नेत्यांची बोलण्याची सवय नव्हे, सत्याची गरज आहे. कारण आज मतं बाहेरून आणली, उद्या लोक नेत्यांना बाहेर ठेवतील, ते म्हणजे मतदानाच्या पेटीतूनच. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.